मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, 7 वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो.
नव्या चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे असं सांगत साधारण महिन्याभरापूर्वी jayant patil यांनी पदमुक्त होण्याचे संकेत दिले होते. अखेर आज शरद पवारांनी जयंत पाटलांचा राजीनामा स्वीकारलाय. आता नवे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे असणार आहेत. तब्बल 7 वर्षांनी शरद पवारांनी भाकरी फिरवली आहे. jayant patil यांचा राजीनामा आत्ताच का घेतला? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात, त्यासाठी शरद पवारांचं काय प्लॅनिंग आहे? जयंत पाटलांच्या राजीनाम्यानं पक्षांतर्गत राजकारणावर काय परिणाम होणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं, jayant patil यांची पुढची योजना काय असेल? हे सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. नवीन प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे होणार आहेत. तब्बल 7 वर्ष jayant patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राहिले. दरम्यानच्या काळात अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडत सवता सुभा मांडला. या अडचणीच्या काळातही jayant patil शरद पवारांसोबत राहिले. गेल्या महिन्यात शरद पवारांच्या पक्षाचा वर्धापन दिन कार्यक्रम झाला. यात जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करण्याची विनंती पवारांकडे केली. त्यावर पवारांनी तात्काळ काही पावलं उचलली नाही, पण आज पवारांनी जयंत पाटलांना पदमुक्त केलं. यात पहिला मुद्दा आहे तो टायमिंगचा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. जयंत पाटलांच्या नेतृत्वात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या, पण आताच्या निवडणुकांसाठी नव्या दमाच्या माणसाची पक्षाला गरज असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे शशिकांत शिंदे यांच्यासारखा आक्रमक आणि निष्ठावंताला प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली गेली आहे. राज्यभर पक्षाचा प्रचार करणं, लोकांशी संवाद साधणं ही जबाबदारी शिंदेंवर असणार आहे. खरं तर शरद पवारांच्या पक्षात रोहित पवार विरुद्ध jayant patil असा सुप्त संघर्ष असल्याचंही बोललं जात होतं. त्यामुळे जयंत पाटलांना बाजूला करून रोहित पवारांसारख्या युवा नेतृत्वाला संधी मिळणार का याची चर्चा सुरू होती. मात्र पवारांनी शशिकांत शिंदेंची निवड करत या चर्चेला पूर्णविराम दिला. तर दुसरीकडे सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाचा अंतिम आठवडा सुरू आहे. अशातच शरद पवारांनी जयंत पाटलांना पदमुक्त केलंय. याचा अर्थ काय असू शकतो अशीही चर्चा सुरू आहे. jayant patil हे शरद पवारांच्या पक्षाचे विधिमंडळ नेते आहेत. त्यातच गेले काही दिवस जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाचीही चर्चा सुरू आहे. स्वतः jayant patil यांनी याचा इन्कार केला असला तरी हे राजकारण आहे, कधीही काहीही होऊ शकतं.
एकीकडे फडणवीस विरुद्ध शिंदे गटात कुरबुरीचं राजकारण सुरू आहे. शिंदेकडून दिल्लीवारी करत दबावाचं राजकारण केलं जात आहे. त्यांचे मंत्रीही वेगवेगळ्या कारणांनी अडचणीत येत आहेत. त्यामुळे फडणवीसांना ऐनवेळी होणारा दगाफटका रोखण्यासाठी अनुभवी राजकारण्यांची गरज आहे. त्यासाठी जयंत पाटलांसारख्या नेत्यांवर भाजपची नजर आहे. शिंदे गटाला धडा शिकवण्यासाठी जयंत पाटलांचा भाजप प्रवेश आणि मग मंत्रिमंडळात स्थान असा फडणवीसांचा प्लॅन असू शकतो. ही शक्यता पाहता जयंत पाटील भाजपवासी होणार का हा प्रश्न आहे. सध्या तरी या प्रश्नाचं उत्तर नाही असंच आहे. कारण जयंत पाटील तुर्तास शरद पवार पक्षात कायम राहणार असल्याचं बोललं जात आहे. राजकीय जाणकारांच्या मते जयंत पाटील 7 वर्ष प्रदेशाध्यक्ष राहिले. पक्षफुटीमुळे पक्षाची शकल झाली. या परिस्थितीत शरद पवारांकडे कार्यकर्त्यांचा ओघ वाढवण्यासाठी नव्या चेहऱ्याची पक्षाला गरज होती. त्यामुळे शरद पवारांनी भाकरी फिरवण्याचा निर्णय घेतला. दुसरं महत्त्वाचं, सुप्रीम कोर्टात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात निवडणूक आयोगाविरोधात शरद पवारांचा लढा सुरू आहे. त्या याचिकेचे याचिकाकर्ते हे जयंत पाटील आहेत. त्यामुळं सध्या परिस्थितीत जयंत पाटील पक्ष सोडणार नाहीत असंही बोललं जात आहे. थोडक्यात काय तर जयंत पाटील यांचा प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा ही मोठी बातमी आहे. त्याचा शरद पवारांच्या पक्षावर काय परिणाम होणार हे येणाऱ्या काळात कळेलच. तुर्तास शरद पवारांनी शशिकांत शिंदेंसारख्या नव्या नेतृत्वाला संधी दिली आहे. त्यामुळे रोहित पवारांचे समर्थक शिंदेंना कशी साथ देणार हे पाहावं लागेल. पण पक्षातला हा बदल पाहता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शरद पवार ॲक्शन मोडमध्ये आलेत असं म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.